जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो, बघूया सविस्तरपणे. तर चला सुरुवात करूयात. तर बघा मित्रांनो, नुकतंच वन विभागाने कागदपत्र पडताळणी आणि मैदानी चाचणीसाठी एक नवीन लिंक ओपन केलेली आहे त्यांच्या संकेतस्थळावर. त्यामध्ये बघा, जस्ट अमरावती वनवृत्ताचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे, ते आपण बघूयात त्यात काय आहे. तर बघा मित्रांनो, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस आजच आलेलं आहे. तर यामध्ये काय बघा मित्रांनो, अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील उमेदवारांचे शारीरिक पात्रता व कागदपत्रे तपासणी धाव चाचणीकरिता उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर बघा, नुकतीच गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली होती, त्यानुसार आता बघा शारीरिक धाव चाचणी आणि कागदपत्रासाठी त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे. तर बघा, वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून ग्राउंड सुरू होणार आहे. अमरावती वनवृत्त चोवीस जानेवारीपर्यंत आहे. तर बघा, हे टाईमटेबल दिलेलं आहे. एका दिवशी नऊशे साठ मुलं या प्रमाणात त्यांनी घेतलेले आहेत. तर बघा, वीस जानेवारीला ज्यांचं ग्राउंड आणि डॉक्युमेंट आहे त्यांचा I D क्रमांक दिलेला आहे, तो तुम्ही या लिस्टमध्ये आपल्या नावासमोर आहे तिथे बघून घ्या. आणि मुलींचे ग्राउंड हे शेवटच्या दिवशी म्हणजे चोवीस जानेवारीपासून सुरू होणार आहे, एकाच दिवशी लास्टला आहे. एक हजार त्र्याहत्तर मुली अमरावती वनवृत्त. तर बघा मित्रांनो, हे बघा आता हे टॉपर एकशे बारा मार्क. तर बघा, सकाळी सहा वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि लगेच पहिली बॅच रनिंगची आठ वाजता म्हणजे पहिल्या शिफ्ट आठ वाजेपासून चालू होतील. आणि याचप्रमाणे आधी डॉक्युमेंट आणि लगेच तुमची धावचाचणी होणार आहे. अमरावती वनवृत्त सकाळी आठपासून तर संध्याकाळच्या पाचपर्यंत धावचाचणी चालणार आहे शिफ्टनुसार. तर तुमचं नाव यामध्ये बघून घ्या आणि ही लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे आणि तुम्ही संकेतस्थळावर जाऊनसुद्धा बघू शकतात. तर तुमचं नाव आणि ते बघून घ्या. आणि बघा मित्रांनो, यात पेसाचे सुद्धा आहे उमेदवार, हे बघा. तर मला असं वाटतं की पेसांचं ग्राउंड आणि डॉक्युमेंट झाल्यानंतर असेल वाटतं. तर ते आपण हेल्पलाईनवर कॉल करून विचारून घ्या.
तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल बोलूयात मित्रांनो. बघा, ज्या उमेदवारांकडे ऑनलाईन अर्जाचा जो परत नव्हती त्यासाठी वन विभागाने एक लिंक सुरू केलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. तुम्ही तेथून जाऊन तुमचा फॉर्म डाउनलोड करून घ्या. तुम्हाला तो डॉक्युमेंट चेकिंगसाठी लागणार आहे. ती लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे आणि वेबसाईटलासुद्धा आहे. तर डॉक्युमेंट काय काय घेऊन जायचे आपण बघूयात एक. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिलं प्रथम म्हणजे प्रवेशपत्र लागणार आहे तुमचं. तुमचे काही लोकांकडे असतील परीक्षेच्या वेळेस दिलेलं जे हॉल तिकीट होतं ते, आणि काहींकडे नसतील तर काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. तिथे जा तुम्ही, तिथे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येतील. त्यानंतर ऑनलाईन अर्ज केलेला अर्जाची प्रत ती आता डाउनलोडची लिंक उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट आणि गुणपत्रक, त्यानंतर वयाबद्दल पुरावा, जन्म प प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या तिन्हीपैकी एक असलं तरी चालतं आहे कंसात दिलेलं. त्यानंतर आपलं जो आरक्षण असेल ते, आणि जो कास्ट व्हॅलिडिटी आहे इथं जात वैधता प्रमाणपत्र, तर हे नसलं तरी चालतं आहे. त्यानंतर तुम्हाला जॉईन झाल्यानंतर ते सादर करावं लागतं, अनिवार्य आहे, पण त्यासाठी आपल्याला वेळ मिळतो. त्यामुळे जात वैधता प्रमाणपत्र जे सायन्सवाले असतात त्यांच्याकडे असतं, बाकीचे लोक नंतर देऊ शकतात. तर एकदा बघून घ्या मित्रांनो कागदपत्र काय काय लागणार आहे. तर आणि हे प्रमाणपत्र आपण लहान कुटुंबाचं फॉर्म भरताना अपलोड केलेलं आहे आणि हे असं भरून नेलं तरी चालतं आहे, स्वतः हे स्वतःच भरायचं आहे. जसं दोनपेक्षा जास्त अपत्य आहे का नाही त्यासाठी असतं. आता भरपूर मुलांचे लग्नच झालेले नसतील त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हे वनरक्षक पदाच्या उमेदवारांनी धाव चाचणीसाठी द्यायचे वचनपत्र. आता आता हे वचनपत्र आहे, जसं आपण आता पाच किलोमीटर रनिंग पूर्ण करू शकतो बा, काही हानी झाल्यास आता काही जिम्मेदार आपण स्वतः असू, त्यासाठी एक बॉन्डप्रमाणे आपण लिहून देतो आहे का आपण पाच किलोमीटर रनिंग किंवा स्त्री उमेदवार असेल तर तीन किलोमीटर रनिंग पूर्ण करू शकतो बाबा, त्यासाठी असते. याचं पण काही टेन्शन घेऊ नका. तर अशा प्रकारे अमरावतीचं आलेलं आहे. तसंच प्रत्येक वनवृत्ताचं लवकरच जाहीर होईल, याचप्रमाणे असेल तुमचं टाईमटेबल. तर तयारी लागा मित्रांनो. डॉक्युमेंट असतील तर त्याचे दोन सेट काढून घ्या झेरॉक्स, आणि त्यात सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची सिग्नेचर करून रेडी असू द्या, दोन सेट करून घेऊन जा. आणि आणखीन काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्रामला सबस्क्राईब करा नवीन अपडेटसाठी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.